संत पॉल चर्च नानभाट यांचा वार्षिक सण उत्साहात साजरा. रविवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संत पॉल चर्च नानभाट यांचा वार्षिक सण साजरा करण्यात आला. या दिवशी संत पौलाला दैवी शक्तीचा आलेला अनुभव व त्याच्यात परिवर्तन घडून शौलाचा पौल झाला. त्याचप्रमाणे आपण सर्वांनी संत पौलाचे अनुकरण केले पाहिजे असा संदेश या दिवशी सर्वांना देण्यात आला. वाईट गोष्टींचा त्याग करून चांगल्या गोष्टी अंगीकारल्या तरच आपल्या आजूबाजूला राहणाऱ्या, आपल्या सोबत रोज वावरणाऱ्या लोकांना आपण आनंद देऊ शकतो. आपल्या मनात नेहमीच दुसऱ्यांना मदतीची भावना निर्माण झाली पाहिजे. अडचणीत अडकलेल्या व्यक्तींना, दुःखात खितपत पडलेल्यांना तसेच आजाराने व्याकुळ झालेल्या गरिबांना दान करण्याची इच्छा निर्माण झाली पाहिजे. आपल्या आचरणाने आपल्या सोबत असलेल्या प्रत्येक व्यक्तीला जीवन जगण्याची स्फूर्ती मिळाली पाहिजे, तरच आपण संत पौलच्या वचनाप्रमाणे चालत आहोत असे सांगू शकतो आणि संत पौलाचा सण खरोखरच साजरा करू शकतो, असा संदेश पवित्र मिस्सेमध्ये प्रवचनाद्वारे करण्यात आला. नानभाट चर्च सणानिमित्त सकाळी साडेपाच, साडेसहा, आठ व साडेनऊ अशा प्रकारे मिस्सा साजरी केली गेली. नानभाट पॅरिसचे प्रमुख धर्मगुरू फादर अब्राहम गोम्स यांच्यासोबत फादर निलेश तुस्कानो, फादर कॅजिटन रॉड्रिक्स यांनी सणाची मिस्सा साजरी करण्यासाठी योगदान दिले. सकाळी आठ वाजताच्या मिस्सानंतर नानभाटचा आश्रयदाता संत पॉल यांच्या सणानिमित्त प्रकाशित करण्यात येणारा परिवर्तन या वार्षिक अंकाचे प्रकाशन फादर अब्राहम गोम्स यांच्या हस्ते व इतर फादरांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले. या परिवर्तन अंकामध्ये वर्षभरात नानभाट पॅरिशमधील समाज उपयोगी कामाचा थोडक्यात व सुरेख असा आढावा घेण्यात आला आहे. त्यात होली क्रॉस शाळेचा रौप्य महोत्सव, प्रार्थना संघ आयोजित जेरिको मार्च, नानभाट मॅरेथॉन दोन हजार तेवीस, संडे स्कूल मुलांच्या स्पर्धा, धर्मग्राम पाळकीय समिती समूह बांधणी, गावागावातील कॅरल सिंगिंग, घोटेभाट गाव परिवारातर्फे नाताळ गोठा, युवा संघटनेची मिशन भेट आसनगाव, कुटुंब सेवा आयोजित रौप्य महोत्सव सोहळा, सोड्यालिटीचा वार्षिक स्नेह मेळावा, बाल संघटनेचे गाव परिवार प्रतिनिधी, युवा संघ आयोजित वियानी संडे, संडे स्कूल शिक्षकांचा वचनविधी, ज्येष्ठ नागरिक संघटनेचा वर्धापन दिन, संत विन्सेंट डी पॉल रक्तदान शिबिर, शिक्षक संघटना आयोजित शिक्षक सन्मान सोहळा, शिक्षक संघटना गाव परिवार प्रतिनिधी, प्रथम ख्रिस्त शरीर साक्रामेंत दोन हजार तेवीस, दृढीकरण साक्रामेंत दोन हजार तेवीस, तसेच काही छायाचित्रे. एका क्षणात संपूर्ण वर्षभराचा कार्यक्रम नजरेसमोर प्रकट केला गेला होता. वर्षभरात झालेल्या प्रत्येक कार्यक्रमाची आठवण होत होती. परिवर्तन अंकामध्ये प्रकाशक आणि संपादकाने आपले मनोगत कमी शब्दात अफाट विचारांच्या सानिध्यात भक्कम श्रद्धेमुळे अडचणी दुय्यम कशा वाटतात व ध्येय स्पष्ट असेल तर कोणत्याही परिस्थितीवर मात करू शकतो, हे फादर अब्राहम गोम्स यांनी प्रवास पन्नाशीकडे यात प्रकाशक म्हणून आपले मनोगत व्यक्त केले आहे. फादर लिओ फर्गोज यांनी पहिला प्रभावी मिशनरी, एक झुंजार प्रवक्ता, न थकणारा संदेष्टा म्हणून संत पौलाचे वर्णन केले आहे. सणानिमित्त चर्च आवारात भरलेल्या जत्रेत लहान थोरांना वावरताना अगदी आनंदी वातावरण वाटत होते. खेळणी खरेदी करणे व वेगवेगळ्या खेळात सहभागी होऊन मुलांसोबत मोठे देखील खेळत असल्याचे दिसत होते. सणाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी संत पॉल युवा संघटना नानभाट यांनी सांस्कृतिक व डान्स कार्यक्रमाची एक मैफिल संध्याकाळी सजवली होती. त्यात वेगवेगळे डान्स तसेच काही कलाकार आपल्या कलेचे दर्शन देत होते. युवा पिढीने सर्व नानभाटकरांना सणानिमित्त सांस्कृतिक मेजवानी सादर केली. यामध्ये छान परफॉर्मन्स केलेल्या मुलांना गौरविण्यात आले. आता आपण नानभाट चर्च आणि सभोवतालचा निसर्गरम्य परिसर ड्रोनद्वारे प्रत्यक्षात पाहूया.